भारतीय महिला cricket वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारतीय महिला संघाची कर्णधार हरमनप्रीत कौरनं गेटवे ऑफ इंडियासमोर फोटो सेशन केलेलं आहे. यावेळी हरमनप्रीतनं भारताचा वर्ल्ड कप विजेता कर्णधार महेंद्रसिंह धोनीला फॉलो केल्याचं पाहायला मिळालं. तिने सेम टू सेम धोनीसारखे पोज देत फोटो सेशन केलेलं आहे. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर हरमनप्रीतनं उपकर्णधार स्मृतीसह रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी T20 world cup जेतेपद मिरवल्यावर दिलेली आयकॉनिक पोज रिक्रिएट केल्याचं पाहायला मिळालं. भारतीय महिला संघाच्या विजयामध्ये पडद्यामागून मोलाची भूमिका बजावणारे प्रशिक्षक अमोल मुजुमदारांनी केलेल्या सेलिब्रेशनचं सर्वांनीच लक्ष वेधून घेतले. ज्याप्रमाणे रोहित शर्मांनी T20 विश्वचषक विजयानंतर ब्रिजटाऊन मैदानामध्ये भारताचा झेंडा रोवलेला होता, त्याप्रमाणे अमोल मुजुमदार यांनी DY Patil स्टेडियमवर झेंडा रोवत संघाच्या विजयाचं सेलिब्रेशन केलं. सध्या सोशल मीडियावर या सेलिब्रेशनचं कौतुक होत आहे, त्याचे फोटो व्हायरल होत आहेत. दक्षिण आफ्रिकेमधील अभिनेत्री आणि लेखिका थान्या वूरनं व्हिडिओ शेअर केलेला आहे. दक्षिण आफ्रिकन क्रिकेटपटूंवर संताप व्यक्त करतानाचा भारताच्या क्रिकेटवरील प्रेमाचं त्यांनी कौतुक केले. थान्यानं cricket विश्वचषकाबद्दल दक्षिण आफ्रिकेमधील महिलांच्या उदासीनतेबद्दल निराशा व्यक्त केली आहे. भारतीय महिला संघाला चीअर करण्यासाठी सचिन रोहित आला, आमचे क्रिकेटर कुठे आहेत असा सवाल थान्यानं उपस्थित केला आहे. ऑस्ट्रेलियाचा धडाकेबाज सलामीवीर ट्रेव्हिस हेड भारताविरुद्ध होणाऱ्या उर्वरित 2 T20 सामन्यामधून माघार घेतलेली आहे. ट्रेव्हिस हेड शेफिल्ड शील्ड आता स्पर्धेमध्ये खेळताना दिसणार नाहीये. 21 नोव्हेंबरपासून इंग्लंड विरुद्ध ॲशेस मालिका सुरू होते. या मालिकेच्या तयारीसाठी हेडनं उर्वरित T20 सामन्यातून माघार घेतली आहे. जोनाथन ट्रॉट यांनी अफगाणिस्तानचं प्रशिक्षक पद सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2026 मध्ये भारत आणि श्रीलंकेमध्ये होणाऱ्या T20 विश्वचषकाच्या स्पर्धेनंतर ट्रॉट अफगाणिस्तानचं प्रशिक्षक पद सोडतील. ट्रॉट यांच्या मार्गदर्शनाखाली अफगाणिस्तान संघानं वेस्ट इंडिजमध्ये झालेल्या T20 world cup स्पर्धेच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रीय महामार्गावर लवकरच QR code बसवले जाणार आहे. यामुळे प्रवाशांना संबंधित रस्त्याची सविस्तर माहिती मिळणार आहे. तसंच यामध्ये ठेकेदाराचं नाव, जबाबदार अधिकारी, त्यांचे संपर्क क्रमांक आणि आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांक सुद्धा दिले जाणार आहेत. रस्त्यांच्या गुणवत्तेवर देखरेख ठेवण्यासाठी, पारदर्शकता वाढवण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. पाळीव प्राण्यांसाठी विशेष हॉस्पिटल आणि अंत्यविधी केंद्र उभारण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले. त्यानुसार शहरामध्ये हॉस्पिटलसह अंत्यविधी केंद्रांच्या उभारणीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत.
एसटी महामंडळ आपल्या मालकीच्या जागांवर सौर ऊर्जा हब उभारणार आहे. त्यातून 300 मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार आहे. या नव्या स्रोतामधून एसटीला स्वावलंबी बनवण्याचा उद्देश आहे. एसटीच्या जागांवर खाजगी सार्वजनिक भागीदारीमधून विविध विकास प्रकल्प राबवले जातील. Mumbai विमानतळ 20 नोव्हेंबरला सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद असेल. मान्सून संपल्यामुळे धावपट्टीच्या देखभालीसाठी विमानतळ 6 तास बंद राहील. या कालावधीमध्ये विमानतळावरील 2 धावपट्ट्यांवरून विमानाचं उड्डाण किंवा आगमन होणार नाही. 12वी परीक्षेसाठी 11 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार आहे. शिक्षण मंडळानं दिलेल्या मुदतवाढीमुळे हजारो विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. तर शाळांनीही प्रणालीमधूनच अर्ज भरावेत अशा सूचना शिक्षण मंडळानं सर्व शाळांना दिल्या आहेत. बीडीडी चाळीला अत्यावश्यक प्रकल्पाचा दर्जा देण्यात आलेला आहे. बीडीडी चाळ हा अत्यावश्यक प्रकल्प म्हणून घोषित करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तसंच राज्यातील विकास प्रकल्पांमध्ये येत असलेल्या अडचणी दूर करून ते वेळेमध्ये मार्गी लावा असे आदेशही त्यांनी दिले. शहापूरमधील जोंधळे कॉलेजमध्ये सिटीझन फर्स्ट पोलिसिंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच चोरी झालेला मुद्देमाल मालकांना परत दिलाय. भंडारामध्ये शिवसेना शिंदे पक्षाचा दिवाळी कार्यक्रम पार पडलेला आहे. यावेळी बोलताना आमदार भांडेकर यांनी विरोधकांवर टीका केली आहे. तसंच येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये ताकदीनं लढणार असल्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांना दिलंय. Republican Party of India Athawale गटाचा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला. महाडच्या चांदणे मैदानावर भर पावसात हा सोहळा झाला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
अनेक बागा ज्या आहेत त्या बागा उद्ध्वस्त.
सण उत्सवांमुळे पेट्रोल विक्रीमध्ये मोठी वाढ झाली. सण उत्सवाच्या काळात प्रवासामध्ये वाढ झाल्यामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये पेट्रोलची विक्री 5 महिन्यांच्या उच्चांकावर पोहोचली. मात्र डिझेलची मागणी स्थिर राहिली आहे. यूपीआय व्यवहारांनी नवा विक्रम केला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये यूपीआयद्वारे तब्बल 20 अब्ज व्यवहार झाले. 27 लाख कोटी रुपयांची विक्री झालेली आहे. त्याची विक्रमी उलाढाल पाहायला मिळाली आहे. सणासुदीच्या खरेदीमुळे डिजिटल व्यवहारात वाढ झाली आहे. देशातील कार्यालयीन भरतीमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 9% घट झाली आहे. दिवाळी आणि दसऱ्यामुळे नियुक्ती प्रक्रिया कमी झाल्याचं समोर आलंय. IT त्याचबरोबर बँकिंग यासारख्या आघाडीच्या क्षेत्रांमध्ये भरतीमध्ये घट झाली आहे. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बैठक आयोजित केलेली आहे. मात्र आता ही बैठक रद्द झाल्यामुळे सिडकोच्या ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली. बैठक कधी होणार या संदर्भातली स्पष्टता नसल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केला. कल्याण नगर महामार्गावर रात्री वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मार्गावर एक टेम्पो चिखलामध्ये अडकल्यामुळे ही समस्या निर्माण झाली होती.
Mumbai तील वांद्रे वर्सोवा सी लिंक प्रकल्पाचं काम धीम्या गतीनं सुरू आहे. या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी नाराजी व्यक्त केली. पायाभूत सुविधा वॉर रूम बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी कामांचा आढावा घेतला. त्याचबरोबर हा प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. मराठा आरक्षणामुळे EWSच्या प्रवेशात घट झाली आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना SEBC मधून प्रवेश देण्यात येतोय, त्यामुळे याचा परिणाम EWSच्या प्रवेशावर झालेला आहे. राज्य सरकारनं सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेतलेला आहे. शेती क्षेत्रामधील संपूर्ण ऊर्जेची गरज सौर ऊर्जेकडे वळवण्याचा उपक्रम राबवला जाणार आहे. या प्रकल्पामधून तब्बल 16 गिगावॅट इतकी वितरित सौर ऊर्जा क्षमता निर्माण होणार आहे. राज्यामध्ये मुसळधार पावसाचा शेती पिकांना फटका बसलेला आहे. पावसामुळे 1 लाख हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यासह नाशिक, धुळे आणि गोंदियामध्ये भात पिकांचं नुकसान झालंय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील उगाव इथे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना टोकाचं पाऊल उचललंय. सकाळच्या सुमारास द्राक्ष बागेमध्येच विषारी औषध घेऊन शेतकरी कैलास यादव यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. सततच्या पावसामुळे द्राक्ष हंगाम वाया गेला. नैराश्यामधून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यामध्ये वनोजा गावामध्ये कोल्ह्यांची दहशत आहे. आतापर्यंत कोल्ह्यानं 4 ते 5 जणांवर हल्ला केलाय. वन विभागानं लवकरात लवकर कोल्ह्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होते. शिरूरमध्ये नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता. त्याच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. बिबट्याला दिसता क्षणी ठार करा अशी परवानगी सुद्धा मिळाली आहे. त्यामुळे आता त्या बिबट्याचा शोध घेतला जातोय. उल्हासनगरमध्ये सराईत चोरट्याला अटक झाली आहे. आरोपीकडून 6.5 लाखांचे दागिने आणि 1 लाख रुपये किमतीच्या दुचाकी आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
Stop Nepali.
Pune प्रादेशिक परिवहन विभागानं वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 13,449 वाहन चालकांवर कारवाई केली. विना हेल्मेट वाहन चालवणं, वेगमर्यादा मोडणं, सीट बेल्ट न लावणं, नो पार्किंगवरून कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. फलटणमधील महिला डॉक्टरचा मृत्यू झाला आणि त्यानंतर चौकशी योग्य रीतीनं होत नसल्याचा आरोप करत राज्यातील सर्व डॉक्टर संघटनांनी कामबंद आंदोलन पुकारलंय. या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. ओपीडीसह इतर सेवा सुद्धा आज बंद राहतील. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामधील 600च्या वर निवासी डॉक्टर दुसऱ्या दिवशी सुद्धा संपावर आहेत. डॉक्टरांच्या संपामुळे सोमवारी ओपीडी सेवा विस्कळीत झाली होती. दिवसभरात तब्बल 2500 रुग्ण उपचारासाठी आले होते. मात्र 600 निवासी डॉक्टरांनी संप पुकारल्यामुळे अनेकांना तासन तास प्रतीक्षा करावी लागली.
Mumbai हून कर्जतकडे आणि कसाऱ्याहून Mumbai कडे जाणाऱ्या लोकलच्या दरवाजामध्ये लटकून प्रवास करणाऱ्यांची एकमेकांना धडक बसली होती. त्यामुळे धावत्या लोकलमधून पडल्यामुळे 5 प्रवाशांचा मृत्यू झालाय. 9 प्रवासी गंभीर जखमी झाले होते. या घटनेच्या 4 महिन्यांनंतर मध्य रेल्वेच्या 2 विभागीय अभियंत्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. निफाडमध्ये भाच्यानंच मामा आणि मामीचा अपघात घडवून आणला. जमिनीच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये वाद झाला होता आणि याचाच राग मनामध्ये ठेवून भाच्यानं मामा मामीच्या दुचाकीला मागून कारनं जोरदार धडक दिली. या प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूर रायपूर महामार्गावर ट्रकला आग लागली. भुईमुग घेऊन जाणाऱ्या ट्रकला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. तत्काळ अग्निशमन दलानं ही आग विझवली. मात्र आगीमध्ये ट्रकमधलं साहित्याचं सुद्धा नुकसान झालं.
सर जल्दी बुला.
Mumbai अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आंबोलीजवळ धावत्या ट्रकला आग लागली. शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्लायवूड आणि इतर साहित्यासह ट्रक जळून गेलाय. पुण्याच्या राजगड तालुक्यातील पाबे घाट रस्त्यावर बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. रस्त्यावर धावणाऱ्या कारला पाबेगावच्या हद्दीमध्ये अचानक पेट घेतलेला आहे आणि त्यामुळे चारचाकी गाडी संपूर्णपणे जळून गेली. गाडीचे चालक आणि इतर चौघे प्रवासी वेळीच बाहेर पडल्यामुळे जीवितहानी टळली. रुपेरी पडद्यावर खाष्ट सासूची भूमिका लीलया साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्यावर PD Hinduja रुग्णालयात उपचार सुरू होते. तिथे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात 2 मुली, जावई, नातवंड असा परिवार आहे.